रूपी सेवेला सुरुवात. कोणत्याही शुभ कार्या अगोदर गण गायला जातो, तो गण असा: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गणरायाला वंदन करून, संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबारायांना वंदन करून, जगद्गुरु तुकोबारायांना वंदन करून, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, ज्यांनी आपल्याला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते छत्रपती शिवाजी राजेंना वंदन करून, धर्मवीर संभाजी राजेंना वंदन करून, तुम्हा सर्व बसलेले मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन, सुंदर असे कलाकार वृंद, सर्व मित्रमंडळ आमचे या ठिकाणी आलेले आहेत आवर्जून, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी Bharud रूपी सेवेला सुरुवात. कोणत्याही शुभ कार्या अगोदर मावशी गण गायला जातो, तो गण असा: तू गणराज गणपती, तू गणराज गणपती, आदि मन गे हाती, आदि मन गे हाती, आदि मन गे हाती.
तू गणराज गणपती, तू गणराज गणपती, आदि मन घे हाती, आदि मन घे हाती, आदि मन घे हाती.
मन इंद्रियाचा राजा,
मन इंद्रियाचा राजा,
इंद्रियाचा राजा, तयाची सर्व भावे पूजा, तयाची सर्व भावे पूजा.
तू गणराज गणपती, तू गणराज गणपती, आदि मन घे हाती, आदि मन घे हाती, आदि मन घे हाती.
मना जीवीचे प्रधान,
मना जीवीचे प्रधान,
हो मन जीवीचे प्रधान, मन माझे नारायण, मन माझे नारायण.
तू गणराज गणपती, तू गणराज गणपती, आदिमान हाती, आदिमान हाती, आदिमान
तुका म्हणे मन चंचल,
तुका म्हणे मन चंचल,
आ आ
तुका म्हणे मन चंचल,
तुका म्हणे मन चंचल, हाती गुरुचे बळ, हाती गुरुचे बळ.
तू गणराज गणपती, तू गणराज गणपती, आदिमान हाती, आदिमान हाती, आदिमान
हा झाला गण. मावशी फ्रेश बसा, तसं तोंडावर मावशी गोंगायला बघू नका, फ्रेश राहा. चला, हा झाला गण. सुंदर असं भजनी मंडळ बघा. पूर्ण भजनी मंडळाचे एकदा धन्यवाद देतो. भजनी मंडळासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. सुंदर असे सगळ्यांनी टाळ वाजवा, म्हणजे तुमच्यासाठी एकदा टाळी. हा चला, वा वा. चला, हा झाला मावशी गण. गण झाल्यानंतर एक छोटीशी गवळण होईल. गवळण कोणती आहे ऐका. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, ऐका लक्ष देऊन, ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून गवळणी देव पाहायला चालल्या. गवळण काही मावशी एक एक जात नव्हती. गवळणी बी MH 20, MH 22, MH 24, MH 42 ह्या वयाच्या होत्या गवळणी. देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून गवळणी देव पाहायला चालल्या. या पाच गवळणीचं वर्णन श्री संत एकनाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलंय, ऐका. आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा.
हे आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
आल्या पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
शृंगार करून आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
पहिली गवळण रंग सफेद शिवाय चंद्राची हो ज्योत.
हो पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची,
गगनी चांदणी लखलखीत ऐका
हो गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची हो मान.
दारात धरुणी कृष्णाचा हो हात,
मन मन करीत होती दारात धरून कृष्णाचा हात,
मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा हो हात.
मन मन करीत होती दारात धरून कृष्णाचा हात.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
चला मावशी, पहिली आली गवळण, तिनं कोणती साडी घातली? पांढरी. तेवढ्यात दुसरी आली, कशी बघती नकटे नाकाची, खाली बघ. तेवढ्यात दुसरी गवळण आली, तिने पिवळी साडी घातली, ती कशी आली ऐका. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
आल्या आल्या पाच गवळणी, आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
ओ तुझी गवळण बाळी भोळी, रंग हळदी ऊन पिवळी,
रंग हळदी ऊन पिवळी,
पिवळा पितांबर नेसुनी आली, हाती बुटे लाल चोळी हो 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 हो. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच
रंगाचा शृंगार करुनी आल्या आल्या पाच गवळणी, आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
चला मावशी, पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात तिसरी गवळण आली. तिनं कोणती साडी घातली? हा जरा बोला की जरा फ्रेश राहा. निळी काळी काळी. ती कशी आली आहे का? पाच गवळणी आल्या, पाच गवळणी
आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
तिसरी गवळण रंग काळा, काळे काजळ लेऊनी डोळा, रंग तिचा हो सावळा, काळी गरसोळी लेऊनी गळा, आली राजस बाळा, आली राजस
ओ ओ ओ बाळा.
पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी,
पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी,
आल्या पाच गवळणी,
पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
चला मावशी, पहिली आली, दुसरी आली, चौथी गवळण आली. तिनं कोणती साडी घातली? लाल. ती कशी आली ऐका. हो हो आ, हो हो आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी.
हो हो आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, आयशान कुणी आल्या बाई, आल्या पाच गवळणी.
चौथी गवळण रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळी कुंकुम श्री लाल, भांडी भरुनी गुलाल.
चौथी गवळण रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळी कुंकुम लाल, भाळी भरुनी गुलाल.
लाल आल्या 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 पाच गवळणी. हो हो आल्या
आल्या आल्या आल्या पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, हे आई नटूनी आल्या बाई, आल्या पाच गवळणी.
क्या बात है. चला, पहिली आली, दुसरी आली, चौथी महाराज आली, तेवढ्यात पाचवी गवळण आली. पाचवीनं कोणती साडी घातली मावशी? ती कशी आली ऐका. तर आल्या बघा पाच, 1 2 3 4 5. या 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 या, बसा मावशी, चला बसा. एवढा उशीर असतोय, किती वाट बघितली आत्या. मावशी म्हणते काय झाडी. चला, आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच
आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. पाचवी गवळण हिरवा रंग, अवघ्या सया झाल्या रंग.
रंग बाय अर्चन
हिरव्या गगनाचा रंग, जसं बाई अर्चन भिडला भिंग.
फुगडी खेळता कृष्णा संग एकनाथ गातो अभंग.
फुगडी खेळता कृष्णा संग, एकनाथ गातो अभंग.
हो पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करू. आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा.
आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. आल्या आल्या हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.